खामगावमधील महाविकास आघाडीचा जंगी संवाद व प्रचार उत्सव. खामगावमधील महाविकास आघाडीच्या संवाद मेळाव्यात हजारोंची उपस्थिती झाली. सर्वत्र उत्साह आणि ऊर्जा दिसून आली. प्रचार रॅलीतून आमच्या संकल्पना आणि ध्येयांचा प्रसार झाला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आशाची किरण दिसत होती. परंतु प्रतापराव जाधव यांनी निष्ठांचा फास तोडला. मतदारांच्या विश्वासाशी खेळ केला. महाविकास आघाडी आपल्या आदर्शांचा आणि मूल्यांचा पाठपुरावा करणार असल्याचे सांगत आहे. आमच्यासाठी जनसेवा हाच धर्म आहे. आमच्या रॅलीत आणि संवाद मेळाव्यात आलेल्या प्रत्येकाचे मनपूर्वक आभार. आपला प्रतिसाद आमच्या ऊर्जेत भर घालतो. आजच्या या कार्यक्रमातील संदेश हा एकता, विश्वास आणि विकासाचा आहे. एकत्र येऊया, खामगावचा प्रतिबिंब उज्ज्वल करूया.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब.